मंडळी, आजची ही कथा आहे फक्त सिनेमावरती किंवा हिरो हिरोईनवर नाही, पण अशा एका स्त्रीवरती आहे ज्याने चेहऱ्यामागून स्वतःची ओळख मोठी केली, ज्यांनी महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचं मन हळवलं आहे. ही संपूर्ण स्टोरी आहे सर्व महिलांसाठी ज्यांनी लोकांच्या द्वेषाने जिंकून घेतले. ही कथा आहे डॉक्टर Mangla Kapoor यांची, ज्यांच्यावर एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये झालेला ॲसिड हल्ला त्यांच्या संपूर्ण आयुष्याचाच प्रवास बदलून टाकणारा ठरला. मंगळा हा Marathi biopic सिनेमा सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रिलीज झालेला होता आणि त्याचे दिग्दर्शन केले होते अपर्णा हौसिंग यांनी. नमस्कार मंडळी, मी दत्तराज, तुम्ही पाहता एन्जॉय सक्सेस. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर Mangla Kapoor यांचा संपूर्ण बायोपिक किस्सा. चला तर आता थोडक्यात जाणून घेऊ ही खरी मंगळा कोण आहे. Mangla Kapoor या संगीत शिक्षिका होत्या आणि एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये त्यांच्यावरती ॲसिड हल्ला झालेला होता. हा हल्ला इतका भयंकर होता की त्यांनी आपला चेहरा, आपला आत्मा, संपूर्ण आयुष्यात त्यांचं वेगळं वळण घेतलं. अनेक शस्त्रक्रिया, अनेक मानसिक वेदना, सामाजिक गैरसमजांना तोंड देत Mangla Kapoor यांनी हार मानली नाही. त्यांनी संगीत शिक्षणात प्रावीण्य मिळवलं. त्यांनी पीएच डी पूर्ण केली आणि त्या एक आदर्श शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्या अनेक आत्महल्ला पीडितांना मदत करतात, त्यांच्या आत्मविश्वासाला बळ देतात. या सिनेमामध्ये मुख्य भूमिका साकारली आहे महाराष्ट्राची हास्यजत्रा फिल्म अभिनेत्री Shivalee Parab यांनी. Shivalee Parab यांनी Mangla Kapoor यांच्या संघर्षमय जीवनातल्या प्रत्येक भावना, वेदना, धैर्य, विजय इतक्या नजाकतीपणे साकारले आहे की तुम्हाला पात्राशी सहज जोडण्याचा अनुभव येतो. शिवाय या सिनेमामध्ये अलका कुबेर, अंजली जाधव, निखिल जोशी, सुप्रिया भाटे, नील राजुरीकर आणि वैशाली सनस यांनीही महत्वाच्या भूमिका साकारल्या आहेत.
खरं तर ना त्या मुलीने जीवच द्यायला हवा. ती मुलगी जगून काय करणार आहे?
आजूबाजूच्या लोकांच्या नजरांची जास्त भीती वाटते आई.
आपण जेव्हा सगळ्यांमध्ये वेगळे दिसतो ना, तेव्हा लोकांचं लक्ष आपल्याकडे जातं.
मंडळी, हा सिनेमा फक्त मनोरंजनासाठी नाही, तो तुम्हाला एक जागरूकता आणि संदेश देतो की महिलांच्या वरती होणाऱ्या हिंसाचाराला आपण सहन करू नये, त्याच्या विरुद्ध उभं राहायचं आणि कोणतीही वेदना आपल्याला तोडू शकत नाही हे आपल्याला शिकवलं. आणि मंगला सिनेमाने अनेक चर्चांना देखील सुरुवात केली. न्यायव्यवस्थेतील चुका आणि समाजातील भेदभाव यावर प्रामुख्याने त्याने लक्ष केंद्रित केले. या सिनेमामुळे अनेकांना समजलं की अपमान आणि दुःख हे आपला आत्मा कधीच ठोकरू शकत नाही. प्रत्येक वेदना आपल्याला मजबूत करायलाच येते. मंडळी, जर तुम्हाला ही कथा भावली असेल तर तुमच्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा. खाली कमेंटमध्ये लिहा तुम्हाला कथेतून काय प्रेरणा मिळाली आणि तुम्ही स्वतःच्या आयुष्यामध्ये कोणत्या अडचणीवर मात केली आहे. आणि अशाच खऱ्या आणि प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक नवीन रॅपची स्टोरी तुमच्या भेटीला लवकरच येईल. रामकृष्ण हरी, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.